नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज आले पिकात आलेलो. आले पिकात प्रामुख्यानं सगळ्यात मोठा प्रॉब्लेम सध्या स्थितीत जो चालू असलेला आहे त्यावरती आपण आज चर्चा करणार आहोत, तो म्हणजे नेमॅटोड, नेमॅटोड, नेमॅटोड. जर का आपण अद्रकीचा शत्रू जर मानाल सडनंतर तर तो दुसरा म्हणजे नेमॅटोड. जर आपलं जर का अन्नद्रव्य जर का स्टॉप करत असेल तो कोणता प्रॉब्लेम असेल तर तो नेमॅटोड. सगळ्यात जास्त अद्रक पिकाला सत्वत असेल तर तो म्हणजे नेमॅटोड. कारण की जर का अन्नद्रव्याचा अपटेकच आपल्या प्लॉटला झाला नाही तर आपलं झाड हे वीक होतं आणि रोगांना बळी पडतं. तर ह्याच विषयावरती आपण आज व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपण आज गाव बाबुळगाव येथे श्री अशोक भाऊ मोरे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे अद्रकीच्या. त्यांचा हा 1 एकरचा अद्रक प्लॉट असून आपण यांना क्रॉप कनेक्ट कंपनीकडनं नेमॅटो कनेक्ट हे औषध दिलं होतं नेमॅटोडसाठी. जे मी तुम्हाला सांगितलं की विशेष म्हणजे जो शेतकऱ्याचा नेमॅटोडचा शत्रू आहे अद्रक पिकाचा, तो आपण नष्ट करण्यासाठी यांना क्रॉप कनेक्ट कंपनीचा नेमॅटो कनेक्ट हे प्रोडक्ट दिलं होतं. तर आपण शेतकऱ्यांना त्यांचं म्हणजे परिचय करून घेऊ. भाऊ, आपलं नाव?
अशोक हरिदास मोरे.
गाव?
बाबुळगाव.
आपला मोबाईल नंबर?
8390433559.
आपण कोणतं प्रोडक्ट सोडलं होतं भाऊ?
नेमेटोड कोण?
Nemato connect.
Nemato connect.
Crop connect कंपनीचं.
हा, क्रॉप कनेक्ट.
आपण कधी सोडलं होतं औषध?
हे 6/9/2025ला सोडलं तुम्ही.
6 तारखेला तुम्ही सोडलं होतं.
6 तारखेला, या महिन्याच्या 6 तारखेला सोडलं होतं.
हां, तर आज आपल्याला 12-13 तारीख आहे आज.
हा, 13 तारीख.
तर आज पूर्ण किती 7 दिवस झालेले आहे प्लॉटला.
हा, 7 दिवस झाले.
तर तुम्हाला काय काय बदल वाटले याच्यातून?
मी हे सोडायच्या आधी आमचे मित्र आहे कदम साहेब, तर त्याला भेटलो, त्याला कॉल केला.
हां हां,
ते म्हणे, म्हणलं असा असा प्रॉब्लेम जाणवतो साहेब नेमेटोडचा.
नेमॅटोडचा प्रॉब्लेम झाला. हां हां, म्हणजे काय झालं होतं प्लॉटला आता?
ते म्हणे माझ्याकडे औषध आहे म्हणे, तेवढं सोडून बघ म्हणे तू. प्लॉट असा म्हणजे असं एक थांबल्या झालता ना, असा दुडवल्याने दिसते डायरेक्ट.
थांबल्यागत झाला होता,
काही लहान मोठा करपला होता, लहान मोठा लहान मोठा दिसत होता.
म्हणजे करपला होता आणि लहान मोठ झाला होता. हां, तुम्हाला गाठी सरळ सरळ दिसत होत्या डोळ्यांनी
सरळ सरळ गाठी दिसत होत्या, मुळ्या पूर्ण काळ्या पडून गेल्या त्या, या मुळ्या पूर्ण काळ्या पडून गेल्या त्या.
यामुळे. हां
आणि याचा असा हात लावला तर गाठी दिसत होत्या पूर्ण, आणि असं तुटून यायचं यामुळे. आता तुटत नाही आहे, अशा हाताने तुटून यायचा.
हां
मग कदम साहेब बोलले की तू एवढं एवढं सोड समजा, मी तुला हे नेमेटोड क्रॉप नेमॅटो कनेक्ट, तर मग त्यांनी दिलं मला, ते सोडलं.
हां हां, नेमॅटो कनेक्ट. हां हां, तर आज रोजी काय कंडिशन आहे सर तुम्हाला?
मग ते म्हणे
आता नेमॅटोड दिसतोय कुठं या मुळेमध्ये?
माझं नेमेटोड तर दिसत नाही, पण प्लॉटला एकदम हिरोपणा आला, ग्रीनरी येऊन गेली.
ग्रीनरी येऊन गेली,
आणि काय झालं की प्लॉट चालू होऊन गेला.
चालू होऊन गेला, फुटव्याची संख्या सुद्धा वाढून गेली,
नंतर काय फुट्याची संख्या वाढून गेली आणि नेमेटोड चेक गेला.
नेमॅटोड चेक गेला.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता, मी तुम्हाला जवळ आणून दाखवतोय की ही व्हाईट रूट आहे. आपल्या अद्रक पिकात प्रामुख्याने जे वाढीचं जे सूत्र आपलं असतं ते मुळीवरती डिपेंड असतं. मुळी डेव्हलपमेंटसाठी आपण सुरुवातीच्या स्टेजला भरपूर सारा खर्च करत असतो, परंतु काय होतं नंतर ह्या महिन्यात काय होतं माहिती का, सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये नेमॅटोडचा फार प्रादुर्भाव आपल्या शेतकरी मित्रांना जाणवत असतो. तर त्यामुळे काय होतं, झाडाचे पूर्णपणे अन्नद्रव्य स्टॉप होतं, वरतून करपा येऊन जातो जास्तीत जास्त प्रमाणात, आणि सडसारख्या प्रामुख्यानं जो मोठा आजार आहे त्या आजाराकडे आपलं पीक घेऊन जात असतं नेमॅटोड. यामुळे शेतकरी मित्रांना नेमॅटोडपासून बचाव करण्यासाठी आपल्या प्लॉटमध्ये नेमॅटो कनेक्ट जे क्रॉप कनेक्ट कंपनीचं आहे ते सोडणं अत्यंत आवश्यक आहे. कारण की प्लॉटचा अपटेक आपण किती मोला महागाचं औषध दिलं तरी ते अपटेक होत नाही. जर का अपटेक जर का चांगला असेल तर निश्चितच आपल्याला आपल्या उत्पन्नात वाढ ही निश्चित बघायला भेटेल. आणि फुटव्याची संख्यासुद्धा बघू शकता आपण, येळ 7 दिवसा अगोदर फुटवे पूर्णपणे स्टॉप होते. तसेच प्लॉटमध्ये पिवळेपणा आलेला होता, पिवळेपणा पूर्णपणे
हा फुटवे पिवळेपणा गेला आणि हे फुटवे दिसतच आहे ना. आता हे नवीन फुटवे फोडले ना 5-6 दिवसापूर्वी, याला निसतेच फक्त 4-5 टम होते वरती फक्त, आणि खाली आम्ही खांड उपटलं तर असे फुटवे दिसत.
फुटवे दिसत नव्हते शेतकऱ्यांचं.
आता याला जेमतेम 30-35 फुटवे पूर्ण वरती येणार आहे.
हां, जेमतेम 30-35 फुटवे. आपण हा एक खडा काढला होता. 6 जूनची लागवड असून तुम्ही किती वर्षापासून अद्रक शेती करता?
मी तरी 8 वर्षापासून.
8 वर्षापासून अद्रक शेती करता. आणि यामध्ये तुम्हाला नेमॅटोडचा प्रॉब्लेम पहिल्यापासून आपल्याला हा अद्रक पिकामध्ये प्रामुख्यानं हा जो नेमॅटोडचा प्रॉब्लेम आहे हा फार मोठ्या प्रमाणात आपल्याला चौकडच बघायला भेटतो.
पहिल्यापासून येतो.
तरी
हे औषध मला पहिली बार भेटलं की लेमेटोड आल्यावर जागेवर दाबलं त्याला, नाहीतर याच्या आधी लेमेटोड यायच्या आधी औषधं सोडावं लागायचं आम्हाला.
जाग्यावर दाबलं. हां हां, वेलम प्राईम सारखे आपण भरपूर सारखे औषधं प्रिव्हेंटिव्हपणे सोडत असतो,
प्रिव्हेंटिव्ह सोडा, पण मग आल्यावर जर कधी समजा आपल्याला न चॅलेंज दुसरं औषध सोडायच्या ऐवजी हे वापरलं ते चांगले रिझल्ट आहे.
तर चांगले रिझल्ट आहे.
5-6 दिवस
तुम्ही काय सांगू शकता बरं का इतर शेतकरी बांधवांना, नेमॅटोड आलेल्या प्लॉटला आपण काय करायला पाहिजे?
नेमेटोड कनेक्ट वापरलं ना, एक नंबर रिझल्ट आहे.
हां,
मुळ्याची वाढ पण चांगली होती, फुटो बी चांगला निघतो आणि प्लॉट एकदम हिरवेगारपणा येतो.
बघू शकता आपण शेतकरी मित्रांनो, आपण शेतकऱ्याच्या तोंडून ही कथा ऐकत आहोत. आपण जर तुम्हाला नेमॅटोडसाठी चांगले रिझल्ट वाटले, मी इतर शेतकरी बांधवांना सूचित करतो की आपण आपल्या प्लॉटला नेमॅटोडपासून वाचवायचे असेल तर निश्चितच क्रॉप कनेक्ट कंपनीचे नेमॅटो कनेक्ट वापरणे अत्यंत आवश्यक आहे.
बाकीच्या प्रोडक्टपेक्षा रिझल्ट भारी वाटले.
धन्यवाद. राम राम.